कंपनी आज ही वर्ष करेल अगर वापर सुरू लॅक का ना मग भांगार भांगार पंचवीस वर्षाचा ट्रॅक्टर आहे अजून इंजिन काम नाही बासरूम एक वेळा काम केलं आहे दोन तीन वेळा क्लज जत तालुका बोंगी गावामध्ये आम्ही आज झालेलो आहे न्यू हॉर्लंड कंपनीचा दोन हजार मॉडेलचा एकोणीसशे नव्याण्णव किंवा दोन हजार मॉडेलला आणलेला न्यू अर्लंड फोर्टचा ट्रॅक्टर अजून या गावात शेतकऱ्यांकडे आहे ट्रॅक्टरला जवळजवळ पंचवीस वर्षे होत आली पंचवीस वर्षामध्ये शेतकऱ्याचा त्या ट्रॅक्टर सोबतचा काय अनुभव आहे काय त्याचा प्रवास आहे शेतकरी त्यांच्या दोन सांगतील दोन मिनटी माहिती ऐकून तर ट्रॅक्टर कसा वाटला चालवायला चांगला आहे चांगला आहे पंचवीस वर्षामध्ये काय अनुभव आला ट्रॅक्टरचा काय आयल हे कमी होत नाही अजून पंचवीस वर्ष झालं तर ऑइल कमी होत नाही चेंज करायला

ಈಗ ಅದರ್ ಕಂಪನಿ ಸಂಘಾಟ್ರಿ ಸರ್ ಮಹಿಂದ್ರ ಸಂಘಾಟ ಎಲ್ ಎನ್ ಟಿ ಸಂಘಾಟ ನೂವಾರ್ಡ್ ಸಂಘಾಟ ಹೋಗಿ ನಿಮಗೆ ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷ ಹಾಳು ಕಳಿವಾರ ಡ್ರೈವರ್ ಹಾಳ್ತಿದ್ರೆ ಹೊಳ್ ಕಸಿರಿ ಅದರ ಡ್ರೈವರ್ ಎಲ್ಲಿ ಹಾಳು ಕಸಿರಿ नेम ही कंपनी ट्रॅक्टर नेमकं बेस्ट दम ना कंपनी आज हत् वर्ष अगर वापरू लॅक कामगार भंगारे भंगार पंचवीस वर्षाचा ट्रॅक्टर आहे अजून इंजिन काम नाही बसून एक वेळा काम केलं आहे दोन तीन वेळा क्लोजपेट घातल्या असेल ट्रॅक्टरची माझ्या हिशोबानं डोझरला ट्रॅक्टर वापरत आहेत अजून ट्रॅक्टर मध्ये आहे अजून ट्रॅक्टर ह्या हिशोबाने कंपनीचं फायरिंग आहे अजून वीस वर्ष ट्रॅक्टरला गॅरंटी काय होणार नाही ओके धन्यवाद